हॅलो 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 नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण भागाकार करायला शिकणार आहोत आणि त्यासोबतच भागाकाराच्या खूप साऱ्या ट्रिक्स आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. भागाकार करायची खूप सोपी पद्धत आणि तुम्ही जर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तर तुम्हाला भागाकार करायला काहीही अडचण राहणार नाही, कारण भागाकार करणं खूप सोपं आहे, त्याला भ्यायची काहीच गरज नाही. फक्त तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला भागाकार करायला खूपच सोपं जाणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर इयत्ता पाचवी, सहावी, सातवी, आठवी आठवी या वर्गामध्ये शिकत असाल तर मी तुमच्या या सर्व वर्गातील सर्व सराव सर्व गणितातील सर्व सराव संच आपल्या चॅनलमध्ये सोडवून दिले आहेत. त्याची प्रत्येक वर्ग वाईज स प्रत्येक सराव संचांची मी एक प्लेलिस्ट तयार केली आहे. इयत्ता सहावी सर्व सराव संच अशी म अशा नावाने प्रत्येक वर्गाची प्लेलिस्ट तयार केलेली आहे. त्यामध्ये तुम प्रत्येक वर्गातील सर्व सराव संच सोडवलेली आहेत. जर तुम्हाला तुम्ही जर या वर्गामध्ये शिकत असाल तर ती प्लेलिस्ट तुम्ही नक्की पहा, तुम्हाला त्याचा नक्कीच फायदा होईल. मी खूपच सोप्या भाषेत गणित शिकवलं आहे. तुम्हाला ट्युशनही कोणत्याही वर्गाचं ट्युशन लावायची गरज नाही, तुम्ही जर मा माझ्या चॅनलवर आहात आणि माझे व्हिडिओ पाहत असाल तर. तर चला विद्यार्थी मित्रांनो, असंच सोप्या भाषेत हसत खेळत गणित शिकायचं असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. चला आपण भागाकार करायला शिकूयात. इथं सहाशे दोनला दोनने भागायचं आहे. पहा, शेवटी आपल्या आपल्याला ज्या संख्येला भागायचं आहे त्या संख्येच्या शेवटी ती किती पण अंकी संख्या असू द्या, त्या संख्येच्या शेवटी जर शून्य, दोन, चार, नंतर सहा, आठ ह्या जर संख्या दिसल्या तुम्हाला तर ह्या त्या संख्येला नक्कीच दोनने पूर्ण भाग जाणार आहे, हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. हे तर तुम्हाला समजलं, याला पूर्ण भाग जाणार आहे म्हणजे या याची बाकी आपल्याला शून्य येणार आहे. तर चला, तुम्हाला इथं पाढे पाठ असणं महत्त्वाचं आहे. तर बे एक बे आणि इथं आता आपल्याला सॉरी मी आडवा भागाकार करायला असं समजले, सॉरी, तुम्हाला आडवा पण भागाकार शिकायचा असेल तो पण आपल्या चॅनलवरती टाकला आहे, ते पण तुम्ही नक्की पहा. तर आता सहाशे दोनला दोनने भागा भागायचं आहे. तर पहिल्यांदा आपल्याला इथं पहिली संख्या घ्यायची आहे, ती जर या संख्येपेक्षा मोठी असली म्हणजे ज्या संख्येने आपल्याला भागायचं आहे त्या संख्येपेक्षा मोठी असली तर त्या संख्येला पहिल्यांदा तुम्ही भाग घालू शकता. बे एक बे बे दोन चार बे त्रिक सहा, सहा दोनच्या पाड्यात सहा आहे तर कितव्यांदा आहे ती वरी लिहायचं आहे, तिसऱ्यांदा आहे आणि सहा आहे तर सहा जसेच तसं आपल्याला इथं लिहायचं आहे आणि याची आपल्याला वजाबाकी करायची आहे.
सहामधून सहा गेले राहिले शून्य. तर पहा आता पुढची संख्या आपल्याला खाली घ्यायची आहे आणि त्याला आपण भाग घालायचा आहे. तर इथं शून्याचा भाग बसतो, शून्य म्हणजे शून्याचा भाग, तर वरी आपल्याला शून्य लिहायचा आहे आणि इथं वजाबाकी करायची आहे डबल शून्य शून्य. आता वर पुढची संख्या खाली घ्यायची आहे दोन. तर बे बे एक बे, दोनच्या पाड्यात दोन हे पहिल्यांदाच आहे, तर दोन इथं वरी लिहायचं आहे आणि इथं पण लिहायचं आहे. तर हे आलं आप आली आपली बाकी शून्य आणि आपला भागाकार आला आहे तीनशे एक. आपलं भाजक आहे दोन आणि भागाकार आला आहे तीनशे एक. पुढे पुढचं गणित पाहूयात. पाच पाच या, या संख्येने पाचशे पाच या संख्येला भागायचं आहे. तर पहा जर संख्येच्या शेवटी पाच किंवा शून्य ह्या दोन संख्या दिसल्या तर तुम्हाला समजायचं आहे की त्या संख्येला पाचने पूर्ण भाग जाणार आहे. चला तर भाग घालूया. पाच आहे पहिल्यांदा, तर पाच ही पाच एवढीच संख्या आहे ना, मो लहान संख्या, पाचपेक्षा लहान संख्या आहे काही नाही. तर मग पहिल्यांदा या स्वतंत्र या एका संख्येला आपण भाग घालूयात. पाच एक पाच, पाच वजाबाकी करायची आहे शून्य, शून्याचा भाग घाला शून्य, पुढची संख्या खाली घ्या, इथं शून्याचा भाग जातो कारण शून्याला शून्य शून्याचा भाग जातो. ओके, वजाबाकी करायची आहे शून्य शून्य. आता पुढची संख्या खाली घ्यायची आहे पाच. ठीक आहे, आता पाचच्या पाड्यात पाच आहे का, पाच एक पाच पहिल्यांदाच आहे, तर एक लिहायचं आहे वरी आणि इथं पाच लिहून याची वजाबाकी करायची आहे आणि इथं आपली बाकी आली आहे शून्य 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 आणि भागाकार आला आहे एकशे एक. पुढची पुढचा भागाकार तीनशे आठ या संख्येला चारने भागायचा आहे. चला तर मग तीन ही संख्या आता इथं लहान आहे, मग आपल्याला इथं शून्य द्यायची गरज नाही कारण पहिल्यांदा शून्य असलं असेल तर त्याची काहीही किंमत नसते, म्हणून डायरेक्ट पुढची संख्या घ्यायची आहे तीस. आता या तीसने तीस तीस ह्या संख्येला आप संख्या आपल्याला चारच्या पाड्यात आहे का पाहायचं आहे. तर चारचा पाडा म्हणायचा आहे चार एक चार, चार दोन आठ, चार त्रिकोण बारा, चार चौक सोळा, चार पंचे वीस, चार सक चोवीस, चार सत्त अठ्ठावीस, चार आठ बत्तीस. ओके, तर तीस संख्या नाही बत्तीस पुढे जात आहे आता, परंतु आपल्याला तीस संख्या जर ह्या चारच्या पाड्यात नसेल तर तीसपेक्षा लहान संख्या घ्यायची आहे, तीन तीसच्या जवळची परंतु तीसपेक्षा लहान अशी संख्या चारच्या पाड्यातली घ्यायची आहे. तर चार एक चार, चार दोन आठ, चार त्रिकोण बारा, चार चौक सोळा, चार पंचे वीस, चार सक चोवीस, चार सत्त अठ्ठावीस, चार सत्त अठ्ठावीस, अठ्ठावीस ही संख्या तीसच्या सर्वात जवळची आहे आणि तीसपेक्षा लहान आहे जी की चारच्या पाड्यात आहे. आता पहा तीस सत्त अठ्ठावीस, तीस आठ बत्तीस होतं ना, मग ती तीसपेक्षा मोठी होते म्हणून आपल्याला अठ्ठावीस ही संख्या घ्यायची आहे. तर तीसच्या पाड्यात सातव्यांदा आहे अठ्ठावीस, म्हणजे तीसपेक्षा लहान किंवा तीसपेक्षा लहान पण तीसपेक्षा जवळची. ओके, तर इथं अठ्ठावीस लिहायचं आहे आपल्याला आणि याची वजाबाकी करायची आहे. न दहामधून आठ गेले किती राहतं दोन, आणि इथं हातचा वाढतो एक, म्हणजे तीनमधून तीन गेले शून्य. आता पहा इथं चार चार ही संख्या दोनपेक्षा लहान आहे. दोन ही संख्या चारपेक्षा लहान आहे, म्हणून आता आपण पुढची संख्या खाली घ्यायची आहे. पहा, इथं आपली बाकी आली आहे दोन. तर दोन ही बाकी आल्यानंतर आपल्याला इथं पुढची संख्या खाली घ्यावी लागेल, कारण आपण जेव्हा आपण दुसरी स्टेप करतो तेव्हा वरची एक संख्या खाली घेतो. तर पहा, चारच्या पर्यंत अठ्ठावीस आहे का? आहे. कितव्यांदा आहे? सातव्यांदा आहे. चार सत्त अठ्ठावीस. तर आपली बाकी आली शून्य शून्य. ओके. पुढचं गणित आता नऊने अठराला एकशे ऐंशीला भागायचं आहे. नऊच्या पाड्यात एक आहे का? तर नाही. नऊ एक ही नऊपेक्षा लहान आहे. तर नऊ नऊच्या पाड्यात अठरा आहे का? नऊ एक नऊ, नऊ दुने अठरा, अठरा आहे. मग वजाबाकी करा, शून्य शून्य शून्य, वरचं शून्य खाली घ्या, तर शून्याला शून्याचा भाग जातो. इथं वजाबाकी करा, शून्य शून्य. हे आपलं उत्तर आले आहे. पुढचं गणित दहाने पाचशे वीसला भागायचं आहे. पहा, शेवटी शून्य आहे म्हणजे दहाने भाग जातो. ठीक आहे. तर पाच ही दहापेक्षा लहान आहे संख्या, म्हणून पुढची संख्या गृहीत धरायची आहे बावन्न. बावन्न हे दहाच्या पाड्यात आहे का? नाही. तर बावन्नपेक्षा लहान पण सर ज बावन्नच्या जवळची संख्या दहाच्या पाड्यात शोधायची आहे. दहा पाचशे पन्नास, पाच पन्नास ही संख्या घ्यायची आहे, कारण ती बावन्नच्या जवळची आहे. पुढचं जर दहा सक्की साठ घेतलं तर बावन्नपेक्षा मोठी होते, म्हणून पन्नास ही संख्या घ्यायची आहे आणि ती कितव्यांदा आहे ती वर लिहायचं आहे आणि पन्नास ही संख्या खाली लिहायची आहे आणि याची वजाबाकी करायची आहे. दोनमधून शून्य गेले, दोन राहिले आणि पाचमधून पाच गेले, शून्य राहिले आणि इथं पुढचे शून्य खाली घ्यायचं आहे. तर आता इथं बाकी दोन राहिली होती, वरचे शून्य घेतल्याने आता इथं वीस झालं. दहाने दहाच्या पाड्यात वीस आहे का? आहे. दहा एक दहा, दहा दुने वीस. वजाबाकी करायची आहे. इथं आपला आपली आणि भागाकार आपला बावन्न आलेला आहे. पुढचं गणित सा पाचशे साठ भागिले सात, म्हणजे पाचशे साठला सातने भागायचं आहे. तर पाच ही संख्या सातपेक्षा लहान आहे, म्हणून छप्पन या छप्पन गृहीत करून आपण सातच्या पाड्यात छप्पन आहे का पाहायचं आहे. साती साती एकोणपन्नास, साती आठी छप्पन, तर आहे, आठव्यांदा आहे. कि वजाबाकी करा, शून्य शून्य. आता वरची संख्या खाली घ्या, शून्य. या शून्याला आपल्याला अजून भाग घालायचा आहे, म्हणून वरची जोपर्यंत संख्या संपत नाही तोपर्यंत आपला भागाकार संपत नाही, लक्षात ठेवा. हे शून्य जर तुम्ही नाही घेतलं, या शून्याला नाही भागाकार घातला केला तर तुमचं उत्तर चुकतं, म्हणून ह्या शून्याला शून्याचा भाग घालायचा आहे आणि हे तुमची बाकी आली आहे आणि तुमचा भागाकार इथं ऐंशी येतो. पुढे एकशे पन्नासला तीनने भागायचा आहे, तर तीनच्या पाड्यात पंधरा आहे का पहा, कारण एक ही लहान आहे संख्या तीनपेक्षा, म्हणून दोन संख्यांना पहिल्यांदा भाग घाला. तीना पाचशे पंधरा आहे, पाचव्यांदा आहे, पंधरा आहे, पंधरा तसंच घ्या, वजाबाकी करा, शून्य शून्य. आता या शून्याला भाग घाला, शून्याचा भाग जातो.
बाकी येते शून्य. ठीक आहे, तुमचं उत्तर आलं पन्नास. पुढे दोनशे बाराला सहाने भाग घालायचा आहे. तर सहाच्या पाड्यात दोन आहे का? लहान दोन हे सहापेक्षा लहान आहे. मग एकवीस पहा, सहाच्या पाड्यात एकवीस आहे का? सहा एक सहा, साईन दोन्ही बारा, साईन त्रिक अठरा, साईन चौक चोवीस. तर नाही, चोवीस ही मोठी संख्या होत आहे. साईन त्रिक अठरा, अठरा ही संख्या घ्या, एकवीसपेक्षा लहान संख्या घ्या, सहाच्या पाड्यात असलेली अठरा. तर आता याची वजाबाकी करा. अकरामधून आठ गेले, किती राहिले? तीन राहिले. हातचा आला एक, दोनमधून दोन गेले शून्य. आता पहा वरची संख्या खाली घ्या दोन. आता पहा सहाच्या पाड्यात बत्तीस आहे का? आठ एक आठ, आठ सॉरी सहाच्या पाड्यात बत्तीस आहे का? सहा एक सहा, साईन दोन बारा, साईन त्रिक अठरा, साईन चौक चोवीस, सहा पंचे तीस नाही, तर सहा पंचे तीस आहे. तर तीस घ्या. इथं कितव्यांदा आहे? पाचव्यांदा आहे. वजाबाकी करा, दोनमधून शून्य गेले दोन, तीनमधून तीन गेले शून्य. तर आपली आता पुढे कोणतीही संख्या उरलेली नाही आणि बाकी आली आहे आपली शून्य सॉरी दोन. ठीक आहे, आणि आपला भागाकार आला आहे पस्तीस. तुम्हाला इथली संख्या संपेपर्यंत भागाकार करायचा आहे. तर ही संख्या आपण इथं घेतली तेव्हा इथल्या वरच्या सगळ्या संख्या संपल्या आहेत आणि आप आपला भागाकार इथंच थांबवायचा आहे. जर तुम्हाला पॉईंटमध्ये उत्तर काढायचं असेल तर तुम्ही इथं पॉईंट देऊन इथं शून्य घेऊन डबल भागाकार करू शकतो. सहा एक सहा, साईन दोन बारा, साईन त्रिक अठरा, अठरा आणि हे वजाबाकी केलं उरलं दोन, असं तुम्ही करू शकतो शकता पॉईंट घेऊन. परंतु इथंच तुम्ही भागाकार थांबवला आणि बाकी ही तुमची दोन आली तरी तुम तरी तुमचं उत्तर बरोबर आहे. पुढचा प्रश्न, पाचशे सहा भागिले आठ म्हणजे आठ या संख्येने पाचशे सहाला भागायचं आहे. इथं आठचा पाडा म्हणायचा आहे. आठच्या पाड्यात पाच आहे का? तर नाही, पाच ही संख्या आठपेक्षा लहान आहे म्हणून पन्नास, आठच्या पाड्यात पन्नास आहे का पाहायचं आहे. आठ एक आठ, आठ दोन सोळा, आठ एक चोवीस, आठ चौक बत्तीस, आठ पंचेचाळीस, आठ संग अठ्ठेचाळीस, आठ सक अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस ही संख्या घ्यायची आहे कारण आठच्या पाड्यात पन्नास ही संख्या नाही आणि पन्नासपेक्षा लहान संख्या अठ्ठेचाळीस आहे म्हणून अठ्ठेचाळीस घ्यायचं आहे. आठ सत्ती छप्पन हे पुढे जातं म्हणून पन्नासपेक्षा मोठी संख्या होते म्हणून लहान ही अठ्ठेचाळीस आहे, अठ्ठेचाळीस घ्यायचं आहे. याची वजाबाकी करायची आहे. दहामधून आठ गेलं किती राहिलं? दहामधून आठ गेलं दोन राहिलं, हातचा आला एक, पाचमधून पाच गेले शून्य. आता पुढची संख्या खाली घ्या सहा. आठच्या पाड्यात सव्वीस आहे का पहा. आठ एक आठ, आठ दोन सोळा, आठ चोवीस, आठ चौक बत्तीस, आठ त्रिक चोवीस, आठ चोवीस ही संख्या लहान आहे सव्वीसपेक्षा, ती घ्या. ते वजाबाकी करा. सहामधून चार गेले दोन राहिले, दोनमधून दोन गेले शून्य राहिले, तुमची बाकी ही दोन आली आहे. प्रश्न क्रमांक दहा, दोन या संख्येने चारशे बाराला भागायचं आहे. दोन आहे शेवटी म्हणजे पूर्ण भाग जाणार. तर दोन दोन बे एक बे, बेदुने चार, दोनच्या पाड्यात दुसऱ्यांदा चार आहे, दोन वरी लिहा, वजाबाकी करा शून्य. आता खाली एक, एक खाली घ्या. आता पहा एक ही दोनपेक्षा लहान संख्या आहे म्हणून इथं शून्याचा भाग घालायचा आहे, शून्य शून्य, वजाबाकी करायची आहे. इथं दोनचा भाग घालायचा नाही, इथं वरी शून्य घेऊन दोन खाली घ्यायचा आहे आपल्याला. इथं वरती शून्य घ्यायचं म्हणजे पहिले पहा ही लहान एक ही लहान आहे संख्या दोनपेक्षा, मग आपल्याला पुढची संख्या खाली घ्यावी लागेल. पुढची संख्या दोन संख्या एकदाच खाली घ्यायचं असेल एका स्टेपमध्ये तर आपल्याला इथं शून्य घ्यावे लागेल. पहा इथं एक लहान आहे म्हणून दोन खाली घेण्यासाठी वर आपल्याला भाग शून्याचा घालायचा आहे आणि दोन खाली घ्यायचा आहे. आणि इथं दोनच्या पाड्यात बारा आहे का? आहे, दोन दोन सक्क बारा, तर बारा लिहायचं आहे इथं आणि वजाबाकी करायचं आहे, बाकी ही आपली शून्य आली आहे. तर पहा भागाकार भागाकार करायला आपण आज सो शिकलो आहोत. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. धन्यवाद.